जय गोमाता. हे बघा किती सुंदर असा नजारा आहे. हे बघा पाणी आहे. या बघा इथं गहू गहू लावलेला आहे. हा या ठिकाणी डोंगर आहे, झाडी आहे, आंब्याची झाडं आहेत. या ठिकाणी निसर्ग आहे. सुंदर असा वातावरणामध्ये एक तारीख, दोन तारीख आणि तीन तारखेला शिबिर होणार आहे. या शिबिरामध्ये तुम्हाला earth therapy, hot water immersion, काही प्रॉडक्ट पंचगव्याचे शिकायला मिळणार आहेत. या बघा या ठिकाणी हे शेणामातीचं घर आहे. यामध्ये असा पूर्णचे पूर्ण असा शेड आहे मोठं. या शेडमध्ये तुम्हाला प्रॉडक्ट शिकायला मिळतील, बनवायला मिळतील आणि तुम्हाला जे नॅचरोपॅथीच्या माध्यमातून जे काही प्रॉडक्ट सांगता येतील, मार्केटिंग कसं करायचं हेही सांगता येईल. अशा ह्या माध्यमातून तुम्हाला शिकवलं जाईल. आणि आणि पंचगव्य फॅमिली पॅकेज निसर्गाच्या माध्यमातून डेली नीड, जसं आपण prevention is better than cure म्हणतो, तसं तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू तुम्ही रोज वापरताय त्याच वस्तू फक्त बदलायच्यात आणि तेही तुम्हाला लागणाऱ्याच वस्तू बदलायच्यात, बाकी सर्व बदलायची गरज नाही आहे. या ठिकाणी बघा इतकं सुंदर वातावरण आहे. या ठिकाणी हौद आहे, पाण्याचा हौद पण मोठा आहे. या पाण्याच्या हौदमध्ये तुम्ही या तीन दिवसामध्ये ज्यांना जमेल त्यांना एक दिवस या, दोन दिवस या किंवा तिन्ही दिवस येऊ शकताय. एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख. या ठिकाणी बघा गोशाळा आहे, गाई आहेत. या ठिकाणी बघा तुम्हाला गाई दिसतात. या ठिकाणी पाणी आहे, तलाव आहे आणि बघा इतका मो मोठा समुद्रासारखा तुम्हाला तलाव आहे, मोठाची मोठा तलाव आहे. तर या ठिकाणी तुम्हाला या हौदामध्ये तुम्हाला एक गोस्नान म्हणजे सूर्यस्नान म्हणा आणि याच्या माध्यमातून तुम्हाला एक स्नान, गोबर स्नान करता येईल. दोन्ही दिवस तुम्हाला गोबर स्नान करता येईल. उघड्यावर मस्तपैकी अंगाला सेन लावून तुम्हाला त्याचाही आनंद घेता येईल आणि कुठलाही तुम्हाला चार्ज नसणार आहे. या शिबिरामध्ये तुम्हाला प्रशिक्षण असेल, व्याख्यान असतील, माहिती देण्यात असेल, राहणं असेल, खाणं असेल, सर्वचे सर्व इन्क्लुडिंग टोटली मोफत आहे. त्यामुळं तुम्ही जितक्या लोकांना यायचं असेल त्यांनी रजिस्ट्रेशन करा आणि त्याच शिबिरामध्ये जे गोरक्षा समितीचे जे सदस्य बनू शकतात ते पण येऊ शकतात आणि त्यांनाही त्याचं सदस्य बनवलं जाईल. आणि ज्यांचं गोसांसद म्हणून ज्यांचा शपथविधी झालेला आहे शंकराचार्यजींच्या माध्यमातून, तर ते त्या लोकांना पण एक त्यांचा सत्कार समारंभ पण या ठिकाणी सांगितला जाईल आणि पुढं त्यांना काय कार्य करायचं आहे तेही त्यांना सांगितलं जाईल. ते आता सांसद म्हणजे खासदार झालेले आहेत. गो खासदार असतील तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून पुढं कार्य कसं करायचं आहे, तो गो विधायक म्हणून पण नेमणूक करायची आहे. गो विधायक जे बघा इथं कसे झेंडे आहेत, गोमातेचा पण झेंडा आहे बघा, आज आता पांढरा झेंडा पण याच्यामध्ये आहे. तर गोविधायक यांची पण नियुक्ती करायची आहे आणि त्यांचं नियुक्ती झाल्यानंतर आपल्याला शंकराचार्य जगद्गुरू शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद महाराज यांच्या माध्यमातून त्यांना शपथ पण देण्यात येणार आहे. म्हणून या ठिकाणी नक्की या, आवर्जून या आणि ज्यांना यायचं असेल त्यांनी आपलं नाव रजिस्टर करा आणि जरूर यावं आणि एक निसर्गाचा आनंद घ्या. पिकनिकला आल्यासारखं होणार आहे तुम्हाला. तुम्हाला काही खर्चच नाही आहे, फक्त जाण्यायेण्याचा खर्च तुम्हाला करायचा आहे. आणि येताना मात्र थोडीशी थंडी असल्यामुळे चादर आणि सतरंजी मात्र बरोबर घेऊन या, बाकी काही आणू नका. तुम्हाला मंजन वगैरे सर्व साबण अंगाला पण मिळणार आहे. साबण म्हणजे तुम्हाला शेणच मिळणार आहे. देशी गाईच्या शेणाने तुम्हाला आंघोळ करायची, त्यामुळं कपड्याचं साबणसुद्धा तुम्ही आणू नका. त्यामुळं फक्त चादर आणि सतरंजी घेऊन या. तीन दिवस तुम्ही राहू शकतात. ज्यांना एक दिवस राहायचं असेल तर एक दिवस राहा, दोन दिवस राहायचं दोन दिवस राहा, तीन दिवस राहायचं तीन दिवस राहा. आणि त्यांची जी नियुक्ती पण होईल आणि तेच नियुक्ती झाली की शंकराचार्यजींना आपण त्यांची नियुक्ती झाल्याचं पाठवून देणार आहेत. हे बघा, हे झेंडे कसे आहेत, यामध्ये गोध्वज पण या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. हा गोध्वज आहे असं. तर धन्यवाद. आणि नंबर घ्या, double nine six nine three one double three nine seven, नव्याण्णव पंच्याहत्तर अडुसष्ट त्रेचाळीस चोपन्न.